काय मागणी तुम्ही आता निवेदनाच्या माध्यमातून केली आहे आणि तुमचा काय इशारा असणार आहे?
धनगर समाजाचे मी पांडुरंग मस्के भोगलगाव, आमचे आदरणीय भैयासाहेब असू द्या, शिवक्षेत्राचे सगळे परिवारांचं आमच्या पहिल्यापासून बापदाद्यापासून आम्ही त्यांचे सुखादुःखामध्ये आम्हाला सहभागी होते आणि ह्यांनी जातीवादीचा रोष ह्या लक्ष्मण हाकेने करायला नव्हता पाहिजे आणि असं विनाकारण दांडक्याचा शब्द हे करायला नव्हता पाहिजे. आजपर्यंत आमच्या समाजामध्ये तेढ निर्माण, मराठी समाज आमच्या खांद्याला खांदा लावून सुखादुःखामध्ये उभा राहते आणि विनाकारण जर असा जर जातीवाद झाला तर आमच्या गावात, खेडेगावामध्ये असो, सिटीमध्ये असो, कुठं बी अन्याय जर झाला तर तू लक्ष्मण हाके याला जबाबदार तू राहशील. तू दांडक्याची भाषा कशाबद्दल करतोस? तू भुरट्या का शब्द वापरलास? तो विनाकारण तू जातीला तेढ निर्माण करण्याचा काम करतोय. तुला असा अधिकार दिला का संविधानाने? कशाबद्दल तू असा विनाकारण त्रास देऊ नको. मराठी समाजाला त्यांना आरक्षण मिळू दे, तुला काय त्याचा त्रास आहे? आपल्याला ओबीसीतून SC ST मध्ये जायचंय, विनाकारण का त्रास द्यायला असतो? असं समाजाचा माझा विरोध आहे आणि निषेध करतो हा विषयावर.
नक्कीच.